काय करतेस पिल्या?
मी ना माझ्या नवीन शाळेची लिस्ट करते. मला नवीन bag, water bag, pencil, tiffin box पाहिजे.
मग घेऊया की मग, त्याच्यात काय?
काही घ्यायची गरज नाही. आधीच्या सगळ्या वस्तू आहेत तशाच आहे.
बाबा.
घेऊया बेटा, त्याच्यात काय? अगं काय झालं?
काही घ्यायची गरज नाही. आधीच इतका खर्च झाला आहे. आधीच्या सगळ्या वस्तू आहेत तशाच आहे.
मी पण तेच विचार करत होतो, तरी पण हे बघ, आपल्या मिरजेमध्ये श्री उद्योग समूह आयोजित मेगा एज्युकेशन एक्स्पो, सर्व प्रकारच्या ब्रँडेड शैक्षणिक साहित्य पंचवीस ते साठ टक्के पर्यंत डिस्काउंट आणि स्टेशनरी कमीत कमी दहा ते पन्नास टक्के पर्यंत डिस्काउंट, ते पण आपल्या किल्ल्यात.
अगं तुला सांगते, आपण लगेच डाउनलोड काय सांगताय अय्या, खरंच?
हा.
बाबा, चला ना लवकर.
चला.
अहो ऐका ना, मला पण एक चित्रकलेचं नवीन पुस्तक घेऊन देता का?
का ग, तुला पण शाळेला जायची हौस आली की काय?
नाही हो.